नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज बुधवार 12 फेब्रुवारी 2025. सध्या महाराष्ट्रात हळदीला काय मिळत आहे दर, पहा आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे रिसोड. आवक आलेली आहे 675 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,887 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,406 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,925 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई. आवक आली 131 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 16,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 17,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 18,000 रुपये. पुढील बाजार समिती नांदेड. आवक आलेली आहे 218 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 9,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,000 रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली. आवक आलेली आहे 616 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 11,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,000 रुपयाचा, तर जास्तीत जास्त दर मिळाला 13,000 रुपयाचा. पुढील बाजार समिती आहे वसमत. आवक आलेली आहे 799 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 9,405 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,982 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 14,560 रुपये. पुढील बाजार समिती सांगली. आवक आलेली आहे 90 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 13,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 16,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 19,000 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे हळद बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.